नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan YouTube चॅनल. आजचा व्हिडिओचा विषय आहे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांच्या भूमिकेकडे लक्ष. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व आपल्या मनात ज्या काही भावना आहेत त्या कमेंट रूपाने व्यक्त करा. आजच्या व्हिडिओचा विषय आहे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांच्या भूमिकेकडे लक्ष. राष्ट्रीय समाज पक्षाच्या महाराष्ट्रामध्ये सध्या कोणती भूमिका घेतात याकडे तमाम जनतेचं लक्ष लागलेलं आहे. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष बारामती लोकसभा उमेदवारी या ठिकाणी जागा मागत असताना भारतीय जनता पक्षाकडून महादेव जानकर यांची फसवणूक झाली आणि या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने महादेव जानकर यांनी अगदी ताकदी फुकून पिण्याची भूमिका ठेवल्यामुळे सध्या त्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलेले आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाचा विचार करता राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गेल्या सुमारे 20 वर्षामध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती, मतदारांच्या जीवावरती राष्ट्रीय समाज पक्षाने महाराष्ट्रामध्ये आपली वाटचाल करत असताना एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलेलं आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार आणि संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात तब्बल 4,52,000 मतदान घेतल्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तसेच देशाच्या राजकारणामध्ये आपणही अनेक दिग्गजांना लढत देऊ शकतो, जिंकू शकतो असा आत्मविश्वास निर्माण केला होता. त्यामुळे सध्याच्या राज्याच्या राजकारणामध्ये महादेवराव जानकर यांच्या भूमिकेचा TRP सध्या खूप वाढलेला आहे. सध्या राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर आपण सध्या कुठल्याही आघाडी बरोबर नाही, महाविकास आघाडी बरोबर नाही आणि महायुती बरोबर नाही असे वारंवार सांगत आहेत. त्यांनी दोन्ही आघाड्यांना प्रस्तावही ठेवले आहेत. महायुतीने जर आम्हाला चर्चेसाठी बोलवायचं असेल तर आम्ही दोन जागांवरती ठाम आहे. यामध्ये माढा आणि परभणी या दोन्ही जागा राष्ट्रीय समाज पक्षाला मिळाव्यात अशी त्यांनी या ठिकाणी भूमिका ठेवली आहे. तर महाविकास आघाडी जर आम्हाला चर्चेला बोलायचं असेल, आम्हाला जर बरोबर घ्यायचं असेल तर तिन्ही पक्षाने यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार, त्याचबरोबर काँग्रेस या तीनही पक्षाने आम्हाला एक एक जागा द्यावी अशी भूमिका ठेवली आहे. सध्या राष्ट्रीय समाज पक्षाचे जे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांना माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघ आम्ही द्यायला तयार आहोत अशी भूमिका काल अनौपचारिक बोलताना व्यक्त केलेली आहे. या अनुषंगाने आता राज्यभर या चर्चा रंगू लागल्या आहेत की महादेव जानकर महाविकास आघाडी बरोबर जाणार आहेत का? यावरती भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत आणि मंत्री आहेत आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सावध प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की महादेव जानकर हे आम्हाला सोडून जाणार नाहीत अशी नुकतीच त्यांची प्रतिक्रिया पुढे आलेली आहे. मात्र ज्या प्रकारे महादेव जानकर यांची 2019 ला फसवणूक झाली, त्यांना त्यांची मागणी होती की बारामती लोकसभा मतदारसंघातून मला भाजप आणि मित्रपक्ष यांच्या आघाडीकडून उमेदवार मिळावी, ती जागा आम्हाला सोडावी असं त्यांना वाटत होतं. मात्र शेवटच्या क्षणी भारतीय जनता पक्षाने दगाफटका करून महादेवराव जानकर यांची फसवणूक केली आणि बारामती लोकसभा मतदारसंघामधून त्यांच्या तिकिटावरती जे आमदार झाले होते राहुल कुल यांच्या पत्नीला त्या ठिकाणी उमेदवारी दिली. मात्र त्या कमळ या चिन्हावरती लढून सपाटून मार खाल्ला, तब्बल 1.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने त्यांचा पराभव झाला आणि या ठिकाणी महादेव जानकर यांची मागणी असतानाही त्या ठिकाणी त्यांना ती जागा नाकारली होती. नंतर 6 महिन्याने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीतही महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला भारतीय जनता पक्षाने 2 जागा दिल्या होत्या. यामध्ये दौंड आणि मराठवाड्यातील जिंतूर या मतदारसंघाचा समावेश होता. मात्र तिथेही भारतीय जनता पक्षाने महादेवराव जानकर यांची फसवणूक केली आणि शेवटच्या क्षणी दोन्ही ठिकाणचे EB form हे भारतीय जनता पक्षाचे दिल्यामुळे महादेव जानकर यांची एक प्रकारे त्या ठिकाणी फसवणूक झाली आणि तेव्हापासूनच महादेव जानकर यांचा या भाजप आणि त्यांच्या आघाडीवर राग होता. परिणामी तेव्हापासून त्यांनी सावध भूमिका घेऊन संपूर्ण राज्यभरात त्यांनी अगदी देशभरात स्वतःची पक्षाची वाटचाल वाढवत असताना सावध भूमिका घेतली आणि आता 2024च्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी सुरुवातीपासून जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली. राष्ट्रीय समाज पक्षातील कार्यकर्ते हे स्वावलंबी आहेत, स्वतःचा पैसा आणि स्वतःचा वेळ हे राष्ट्रीय समाज पक्षाला देत असतात.
महाराष्ट्रातील एकमेव असा पक्ष असेल की कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती हा पक्ष चाललेला असतो. यामुळे त्यांचं संघटन अतिशय चांगल्या प्रकारे टिकून आहे. सध्या राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्रामध्ये सर्व 48 जागा लढवणार आहे असे महादेव जानकर यांनी स्पष्ट केले होते. यापैकी त्यांनी काही जागाही या ठिकाणी उमेदवारी जाहीर केले आहेत. दोन उमेदवार त्यांनी जाहीर केले होते आणि स्वतः महादेवराव जानकर हे दोन विधान लोकसभा मतदारसंघामधून लढणार असे जाहीर केले असताना आता अंतिम टप्प्यामध्ये उमेदवाऱ्या जाहीर होत असताना महादेव जानकर यांच्या भूमिकेला खूप महत्व प्राप्त झालेलं आहे. याचं कारणही तसंच आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचा कार्यकर्ता हा निष्ठावंत आणि कट्टर आहे. तो महादेव जानकर यांच्या आदेशाची वाट बघत आहे आणि त्यांना डावलणं, त्यांना नाराज करणं हे दोन्हीही आघाडीला न परवडणार आहे. महादेव जानकर सध्या महाविकास आघाडीकडे 3 जागा मागतायत तर महायुतीकडे 2 जागा मागतायत. आता दोन्ही बाजूनेही महादेव जानकर यांना आपल्याकडे खेचण्याचे जोरदार प्रयत्न आता सुरू आहेत. महादेव जानकर आता काय भूमिका घेणार याकडे तमाम कार्यकर्त्यांचे, राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांचे, त्याचबरोबर महादेव जानकरवर प्रेम करणाऱ्या मतदारांचे याकडे लक्ष लागलेले आहे. सध्या तरी महादेव जानकर यांचे पत्ते खुले झाले असून जर पवार साहेबांनी त्यांना माढा लोकसभा मतदारसंघाची ऑफर दिलेली आहे, मात्र महादेव जानकर त्यांना परभणीची जागाही मिळावी यासाठी महादेव जानकर आग्रही आहेत. यावरती आता महायुतीकडून काय भूमिका घेतली जाते, महाविकास आघाडीकडून काय भूमिका घेतली जाते आणि महादेव जानकर यांना कोणत्या मतदारसंघामधून उमेदवारी मिळणार, त्याचबरोबर त्यांना किती जागा मिळणार याबाबत आता राजकीय विचारवंत तर्कवितर्क करू लागलेले आहेत. सध्या तरी महादेव जानकरांच्या भूमिकेकडे महाराष्ट्रभरातील सर्व कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. त्याचबरोबर इतर राजकीय कार्यकर्त्यांचेही त्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, आपण व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या मनात ज्या काही भावना आहेत त्या कमेंट रूपाने व्यक्त करा. धन्यवाद.